Audio Jungle. Audio Jungle.
विविध शासकीय कार्यालयातील नागरिकांचे प्रश्न मार्गी लागावे व हे प्रश्न मार्गी लागताना त्यांना त्रास होऊ नये यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांसाठी जनता दरबार व्यासपीठ उपलब्ध करून दिला आहे. या जनता दरबारात हक्काचा विश्वासार्ह लोकप्रतिनिधी आपले प्रश्न ऐकून घेऊन तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांकडून त्याबाबत स्पष्टीकरण घेऊन समाधानकारक उत्तर न मिळाल्यास अधिकारी जागेवर जाब विचारून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावत आहे. त्यामुळे आमदार आशुतोष काळेंच्या जनता दरबारात आपले प्रश्न आणि अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र सोमवार रोजी तहसील कार्यालयात झालेल्या जनता दरबारात दिसून आले आहे. शासकीय कार्यालयात आपल्या अडचणी व प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांना सर्वच बाबतीत सखोल माहिती असतेच असं नाही. त्यासाठी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी प्रश्न व अडचणी तातडीने सुटाव्या यासाठी नागरिकांना समजून सांगावे. नागरिकांनी देखील आपल्या समस्या लवकरात लवकर सुटाव्यात यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता वेळेत करावी. जनता दरबार नागरिकांच्या समस्या सुटण्यासाठी चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. अधिकारी व नागरिकांनी एकमेकांशी सुसंवाद साधून प्रश्न शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्यावी. मी मतदारसंघातील जनतेचा लोकप्रतिनिधी आहे. जनतेच्या अडचणी व प्रश्न सोडविणे हे माझे कर्तव्य असून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी यापुढे देखील जनता दरबार सुरूच राहणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितलं.
कार्यालय, भूमी अभिलेख, वन विभाग आणि शेती महामंडळ या चार खात्यांचं जनता दरबार या ठिकाणी आयोजित केलेला होता. या सर्व विभागांच्या विविध अडचणी, लोकांच्या बऱ्याच वर्षांपासूनच्या काही अडचणी होत्या, ते त्या त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहे. आता खऱ्या अर्थाने गेले दोन अडीच तासापासून हा जनता दरबार चालू आहे, परंतु समस्या काही संपलेल्या नाही. अजूनही समस्या लोकांना मांडायच्या होत्या, वेळ पुरेसा पडलेला नाही. एकदा ही रुटीन आपली बसली, निश्चितपणे या अडचणी कमी कशा होतील असा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने पण करण्यात येईल. माझा देखील पाठपुरावा त्या ठिकाणी त्या त्या डिपार्टमेंटला राहील. माझ्या ऑफिसच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न टप्प्याटप्प्याने आपण मार्गी लावू अशा प्रकारचा शब्द देतो. आणि आपण अशाच पद्धतीने दर सोमवारी वेगळे वेगळे डिपार्टमेंट घेऊन आणि ज्यावेळेस अधिवेशनचा काळ असेल त्यावेळेस शनिवारी वेगळे वेगळे डिपार्टमेंटचा जनता दरबार लावून त्या ठिकाणी हे प्रश्न जास्तीत जास्त समोर येतील, लोकांना त्यांची अडचण त्या ठिकाणी मांडता येईल असा प्रयत्न आपण या जनता दरबारच्या माध्यमातून करू असं आपल्या सर्वांना सूचित करतो, माहिती देतो. पत्रकारांना पण आज त्यांचे विषय मांडता आले नाही, आता पुढच्या याच्यामध्ये तुमच्यापासून परत सुरुवात करू.
व त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. जबाबदारी सर्व मतदारांनी मला दिलेली, त्या जबाबदारीचं भान ठेवून मी जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो, शासन दरबारी करत असतो, विविध डिपार्टमेंटकडे करत असतो. तर त्या पद्धतीने पुढं जाऊया एवढंच सांगतो. आपण आल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.